रामकृष्ण हरी. आज आपण संत जनाबाईचा अभंग पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, तुमच्या चरणावरी माझा माथा हो, तुमच्या चरणावरी माझा माथा हो. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, तुमच्या चरणावरी माझा माथा हो, तुमच्या चरणावरी माझा माथा हो. साखरेचे दुकान बाजारात हो, साखरेचे दुकान बाजारात, देता देता शिनले साधू संत हो, देता देता शिनले साधू संत हो. रामनामाची गोडी भरली त्यात हो, रामनामाची गोडी भरली त्यात हो. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो. साखरेचा घेऊनी अनुभव हो, साखरेचा घेऊनी अनुभव. शांत झाले कैलाशी सदाशिव हो, शांत झाले कैलाशी सदाशिव. आता उरला नाही देहभाव हो, आता उरला नाही देहभाव हो. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. जनी म्हणे साखर माझी घ्यावी हो, जनी म्हणे साखर माझी घ्यावी. फेरी चौऱ्याऐंशीची चुकवावी हो, फेरी चौऱ्याऐंशीची चुकवावी. जागा तुमच्या चरणापाशी द्यावी हो, जागा तुमच्या चरणापाशी द्यावी. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. तुमच्या चरणावरी माझा माथा हो, तुमच्या चरणावरी माझा माथा, तुमच्या चरणावरी माझा माथा हो, तुमच्या चरणावरी माझा माथा. रामकृष्ण हरी.